आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्तानं नागपुरात गुन्हे शाखा, विशेष शाखा, वाहतूक शाखा, पोलीस मुख्यालय, नियंत्रण कक्ष, मोटार परिवहन, बिनतारी संदेश, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक तथा पोलीस ठाणे सदर यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील तथा अतिरिक्त कार्यभार पोलीस आयुक्त यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं आज सकाळी सात वाजता पोलीस जिमखाना येथून एकता, अनुशासन आणि देशभक्तीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रसिद्ध ओडिया कवी हरप्रसाद दास यांना जाहीर झाला आहे. रोख एक लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असा या पुरस्काराचं स्वरूप असून त्याचं वितरण लवकरच होणार आहे. सन दोन हजार दहा पासून सुरू झालेला हा पुरस्कार विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनातर्फे एका अमराठी कवीला दिला जातो. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागामार्फत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी व्यापक तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण बावीस गाड्यांमध्ये तिकीट तपासणी करण्यात आली. या मोहिमेत एकूण एक हजार नऊशे सात प्रकरणांमधून अकरा लाख एकोणनव्वद हजार आठशे पंच्याहत्तर इतकी रक्कम वसूल करण्यात आली. अशा नियमित तिकीट तपासणी मोहिमांचा उद्देश प्रवाशांमध्ये वैध तिकीट घेऊन प्रवास करण्याची जाणीव निर्माण करणे तसंच रेल्वेच्या उत्पन्नात वाढ करणे हा आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भारतीय कापूस महामंडळ सी सी आयनं कापूस किसान मोबाईल ॲप सुरू केलं आहे. या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नाव नोंदणी, वेळ निर्धारण प्रक्रियेसाठी मदत होणार आहे. हे ॲप कापूस हंगामात चोवीस तास आणि आठवड्याचे सातही दिवस उपलब्ध राहणार आहे. यवतमाळच्या वणी घुग्घुस मार्गावर भीषण कार अपघातात चालक तरुणीसह तिच्या दोन बहिणी आणि वडील अशा चौघांचा मृत्यू झाला असून एक चार वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. कार हायवेवरील दुभाजकावर आदळली आणि दुसऱ्या बाजूने येणाऱ्या भरधाव ट्रकची कारला जोरदार धडक बसली. यात तिन्ही मुली ठार झाल्या. त्यानंतर जखमी वडिलांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचाही मृत्यू झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.